नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांदगर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. माझ्यासमोर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी उभी आहे, काजल. काजल, तुला मी काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची तू मला उत्तरं दे. देशील?
हो.
पहिला प्रश्न, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला?
शिवनेरी.
कोणत्या साली झाला?
सोळाशे तीस ला.
शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
शिवाजी शहाजी भोसले.
शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय?
जिजाबाई.
शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता?
तोरणा.
तोरणा. Very good. Chhatrapati Shivaji महाराजांचा राज्याभिषेक कधी व कोठे झाला?
सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगड.
सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावरती. राज्याभिषेक कोणी केला?
गागा भट्ट.
गागाभट्ट. मराठ्यांची नौदल राजधानी कोणती?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. Very good. Chhatrapati Shivaji महाराजांच्या कोणत्याही तीन पत्नींची नावे सांग.
सईबाई.
हां.
सोयराबाई, पुतलाबाई.
सईबाई, सोयराबाई आणि पुतलाबाई. Very good. Rajaram Maharaj यांच्या आईंचं नाव काय?
सोयराबाई.
सोयराबाई. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती?
राजगड.
राजगड. वा, व्हेरी गुड. किल्ले सिंहगड यांचे पहिले नाव काय होते?
कोंढाणा किल्ला.
कोंढाणा किल्ला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईचं नाव काय होतं?
सईबाई.
यांच्या आईंचं नाव काय होतं? सईबाई. Very good. काजलसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा रे.